महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशन व हिंगोली जिल्हा फेन्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सत्तावीसवी महाराष्ट्र राज्यस्तरीय सब ज्युनियर फेन्सिंग स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आज मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. जिल्हा क्रीडा संकुलात या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून स्पर्धेचे उद्घाटक आमदार तानाजी मुटकुळे हे होते, तर जिल्हाधिकारी राहुल गुप्ता हे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशनचे सचिव प्राध्यापक डॉक्टर उदय डोंगरे, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, हिंगोली जिल्हा फेन्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष अध्यक्ष कल्याण देशमुख, प्राध्यापक डॉक्टर पंकज यादव, उपाध्यक्ष प्रकाश कातोळे, राजकुमार सोमवंशी, शेष नारायण लोंढे, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बारहाते यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी प्रथम प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन व दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी हिंगोली जिल्हा फेन्सिंग संघटनेचे जिल्हाध्यक्ष कल्याण देशमुख यांनी स्पर्धेच्या आयोजनाबाबत प्रस्तावना केली. चौदा वर्षाखालील मुलामुलींसाठी राज्यस्तरीय फेन्सिंग स्पर्धा असून आज दिनांक आठ ते दहा ऑगस्ट दरम्यान जिल्हा क्रीडा संकुल लिंबाळा मक्ता हिंगोली येथे सुरू राहणार आहे. या स्पर्धेचे हिंगोली जिल्ह्याला प्रथमच अशा दर्जेदार फेन्सिंग स्पर्धेचे आयोजन करण्याचा मान मिळाल्याने हिंगोलीसह सर्वत्र आनंद व्यक्त केला जात आहे. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी.